नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण veg pulao बनवतोय. रात्रीच्या जेवणासाठी किंवा कोणी पाहुणे आल्यावर हा पुलाव अगदी झटपट तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम असा लागतो. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. veg pulao करण्यासाठी मी दोन कप बासमती तांदूळ घेऊन त्याला दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर वरून स्वच्छ पाणी टाकून पाण्यात भिजवत ठेवलं आहे. तर वीस मिनिट हे तांदूळ असेच भिजवत ठेवायचेत. आज आपण हा पुलाव कुकरमध्ये बनवतोय, तर त्यासाठी मी कुकरमध्ये तूप घातलं आहे. सात ते आठ काजू घालून आता या तुपावर हे परतून घेऊया. तर मंद गॅसवर परतायचं आणि थोडासा याला तांबूस रंग यायला सुरुवात झाली की लगेच काढून घ्यायचेत. फार डार्क करायचे नाहीत. आता झालेले आहेत तर काढून घेऊया. याच तुपामध्ये आता आपण किसमिस म्हणजे बेदाणे घालूया. तर हे बेदाणे घातल्याबरोबर लगेच फुलून येतात. थोडेसे फुलून आले की हे पण काढून घ्यायचेत. आता कुकरमध्ये मी आणखी तूप घातलं आहे. इथे मी काही आता खडे मसाले घेतलेत. तमालपत्र, दालचिनी, लवंग, वेलची आणि काळी मिरी. तर हे सगळं आपण यामध्ये घालूया आणि एक चमचा जिरे घालायचेत. हे आता मिनिटभर सगळं परतून घेऊया, म्हणजे या मसाल्यांचा स्वाद या तुपामध्ये छान उतरतो. पुलावसाठी मी भाज्या चिरून घेतल्या आहेत. कांदा, बटाटे, गाजर, फुलकोबी, हिरवे मटार आणि स्वीटकॉर्न. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्या पण यामध्ये घालू शकता. तर हे सगळं आपल्याला एक एक करून घालायचं आहे. सुरुवातीला कांदा घालूया. एक मोठा कांदा घेऊन त्याला उभं पातळ मी चिरून घेतलंय. मीडियम फ्लेमवर हा कांदा परतून घेऊया आणि थोडासा तांबूस व्हायला सुरुवात झाली की यामध्ये लगेच बटाटे घालायचेत. एक बटाटा घेऊन मी त्याला थोडंसं पातळ चिरून घेतलं होतं आणि नंतर पाण्यात घालून ठेवलं, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. यालासुद्धा दोन मिनिट परतून घेऊया आणि आता फुलकोबी घालायची आहे. तर फुलकोबी पण मी पाण्यात घालून धुवून घेतली आहे. गाजर घालूया. एकत्रित आणखी दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. या भाज्या आपल्याला फार शिजवायच्या नाहीत, थोडासा करकरीतपणा त्यामध्ये ठेवायचा, कारण भात शिजवताना त्या उरलेल्या शिजतील आणि फार जर आपण परतून घेतलं तर मग एकदम त्या नरम होतात. शेवटी हे हिरवे मटार आणि स्वीटकॉर्न घालूया. तर हे दोन्ही शेवटी घालायचं, कारण हे अगदी पटकन परतल्या जातात. मी या पुलावसाठी फक्त खडे मसाल्यांचाच वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालू शकता आणि लसूण आल्याची पेस्टसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर घालता येईल, पण असा साधा सिंपल पुलावसुद्धा खायला कधीकधी खूप छान लागतो.
सगळं व्यवस्थित आता परतून झालेलं आहे. दीड चमचा मीठ घालूया आणि लगेच हे जे तांदूळ आपण भिजवत ठेवले होते ते घालायचेत. तर वीस मिनिट झाल्यानंतर हे तांदूळ मी चाळणीवर काढून घेतले होते, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जातं. हलक्या हाताने आता सगळं एकत्र करून घेऊया, म्हणजे या तांदळाचं शीत मोडत नाही. गॅस कमी ठेवायचा आणि अलगद हाताने सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी आता मिक्स करून घेतलंय. हे जे आपण काजू आणि किसमिस तळून घेतले होते त्यातले मी अर्धे घातलेत आणि उरलेले वरून घालण्यासाठी ठेवले आहेत. आता पाणी घालायचंय, तर पाणी मी गरम करून घेतलंय. दोन कप तांदूळासाठी साडेतीन कप पाणी घालायचंय. तुम्ही कुठल्याही पेल्याने, वाटीने, भांड्याने ज्याने तांदूळ मोजून घ्याल त्यानेच पाणी घालायचंय. आणि आपण तांदूळ वीस मिनिट भिजवत ठेवले होते, त्यामुळे एवढं पाणी अगदी बरोबर आहे. बुडापासून सगळं हलवून घ्यायचंय. पाणी घातल्यानंतर हे तांदूळ कुकरच्या बुडाला चिकटून बसतात, त्यामुळे एकदा बुडापासून व्यवस्थित हलक्या हाताने हलवून घेऊया. एका लिंबाचा रस पण मी काढून घेतला होता, तो घालूया. लिंबाचा रस घातल्यामुळे भात मोकळा होण्यासोबत थोडा मऊ पण होतो. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर फक्त याची एकच शिट्टी करून घ्यायची आहे. आपण जर उकळी यायच्या आधीच झाकण लावलं तर भात मोकळा होत नाही, त्याचा गचका होतो. कुकरची शिट्टी झाल्यानंतर गॅस दोन मिनिट मी कमी फ्लेमवर ठेवला होता आणि नंतर कुकर खाली काढून घेतलं. आता थंड झालं आहे, याची वाफ पण गेलेली आहे, तर झाकण काढूया. एकदम मस्त असा भात शिजलाय, रंग पण खूप छान दिसतोय. चमच्याने अलगद हाताने हा मोकळा करून घ्यायचा आहे, तर असा काट्याचा चमचा घ्यायचा. थोडासा थंड झाला म्हणजे कोमट झाला की अगदी हा मोकळा सुटसुटीत होतो. तर गरमागरम आपला veg pulao तयार आहे. सोबत एखादी कोशिंबीर असेल, मसाला ताक असेल किंवा अगदी गरमागरम कढीसोबत खायला सुद्धा खूप छान लागतो. रात्रीच्या जेवणासाठी किंवा कोणी पाहुणे आल्यावर बनवण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. तर एकदा अशा पद्धतीने जरूर बनवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.